मंडळी, बघा हे तुरीच्या शेंगाच्या डाळ, वरण, सांबर ते ह्या शेंगापासून बनतं, ह्याला तुरीच्या म्हणतात. तर आणि डुकरं जास्त ठेवीत नाहीत आमच्या इकडं, म्हणून जास्त पेरीत नाही. तर आता भुईमुग पेरलेला तुम्हाला भुईमुगाची कथा सांगते. बघा, ही पेरलेला आपण भुईमुग आडवा उभा पेरून सुद्धा एवढा पातळ झालाय. आणि तुम्ही म्हणायला असं तार कशासाठी लावली, तर तार लावली डुकरासाठी. एवढी डुकरांना ताप द्यायला लागलेत ना, लय ताप देते, तर म्हणून त्या डुकरासाठी तार लावली अशी सोय करून. काय करायचं, नुकसान करून घ्यावं लागते. पलीकडे उकरलेलं पण दाखवते तुम्हाला, कसं डुकरानं उकरलंय आणि कसं खाऊन टाकलं सगळं भुईमुग. आणि पातळ तर एवढा वापलाय, आता ह्याला लावायचं आणि जिथं जिथं पातळ झालं आहे का तिथं तिथं सगळं लावून घ्यायचं आहे. ह्याला पाणी दिलं आहे पलीकड, म्हणून तार लावली चौकून आपण त्या डुकराच्या सोयीसाठी. कारण एवढं नाचून नाचून हे करते तर असं खातेत बी असं की ती सांगायचंच काम नाही. आणि आता इथं आम्ही इथंच पप्पांनी ते आता झोपायला इथंच येतात, तर असं एकदम कुळं धरल्यासारखं असं उकरतात. हे बघा, लाईन दिसली का तुम्हाला? हे लाईन हो का, हे लाईन त्या डुकरानंच उकरून उकरून नेलेली आहे तिकडे. हे असं डुकराचं हे पाऊल आहेत बघा, हे बघा वाळायला लागलेलं दिसतंय का? हे डुकरांना काम केलं, हे आमचं नुकसान. डुकरासाठी भुईमुग पेरायचा नाही, तूर पेरायची नाही. हे बघा, हे का इतकं उकरलंय आणि इतकं खाल्लंय. पेरूस तर लगे उकरायला येते का आणि खायला येते. इकडे बघा, हे का किती उकरून टाकलं हे. हे का बघा, हे सगळं उकरून कसलं सत्यानाश केलाय सगळा. तर ह्या डुकरांना अशी वाट लावली बघा आमच्या भुईमुगाची. आहे का, ही एकदम कुळं उतरल्यासारखं एक रांग वाटते का ना, असं उकरल्यासारखं, ही त्या डुकरांना असं केलंय बघा सगळं. काय करावं यांनी, म्हणून तार लावली अशी. तिकडं आता गहू पेरलाय, त्या गहू पेरलाय, त्या गव्हाला सुद्धा खात्यात, म्हणून ही चौकून तार लावून घेतली अशी. तर बघा आपला गहू पण छान वापलाय, पण हे भुईमुगच पातळ झालाय. तर इथं हे भुईमुग नाही आहे, इथं आपण थोडासा खायापुरता वाटाणा पेरलाय, कारण मुलांना लेकरायला वाटाण्या शेंगा आवडतात आणि विकत आणून आणून किती माणूस आणतंय, म्हणून घरीच आपण ओलिसा पेरलाय. तर असे डुकरानं हे केले बघा, इतकं ताप आहे ना शेतकऱ्याच्या जीवाला, काय करावं आणि काय नाही, असं इतकं परेशान होतं आहे ना, काय आहे का कोणतं काय करायला जावं तर आहे त्यात काही ना काहीतरी, म्हणून ही सोय केली. इतकं पातळ झाला ते म्हणून. चला बाय.